नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. औद्योगिक वीज दरवाढीचा भार उद्योजकांसमोर मोठे आव्हान. नवीन दर तत्काळ रद्द करण्याची पत्रकार परिषदेत महाराष्ट्रातील व्यापाऱ्यांची मागणी. महाराष्ट्रात विद्युत नियामक आयोगाने जाहीर केलेल्या नवीन आदेशानुसार 20 किलोवॉटपेक्षा जास्त क्षमतेचे लो टेन्शन उद्योगासाठी वापरण्यात येणाऱ्या विजेच्या दरात वाढ झाली आहे. परिणामी औद्योगिक वीज ग्राहकांवर मोठा आर्थिक भार पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील औद्योगिक व्यापारी आणि नवीकरणीय स्टडी संघटनेच्या वतीने विश्रामगृह येथे पत्रकार परिषद आयोजन करण्यात आले होते. चालू आर्थिक वर्षासह पुढील 5 वर्षांसाठी वीज दराच्या वाढीच्या प्रस्तावाला 25 जून रोजी मान्यता देण्यात आली होती. या वीज दरवाढीच्या विरोधात महाराष्ट्रातील उद्योजक आणि व्यापारी संघटनेच्या वतीने नाराजगी व्यक्त करण्यात आली आहे. वीज दरामध्ये स्थैर्य किंवा काही प्रकरणांमध्ये कपात केल्याचा उल्लेख तरीही ऊर्जा क्षेत्रातील तज्ज्ञ आणि औद्योगिक संघटनांनी मात्र प्रत्यक्षात हे दर उच्च वापरणाऱ्या ग्राहकांवर जास्त भार टाकणारे आहेत. विशेषतः पॉवर फॅक्टर नियंत्रणात नसलेल्या आणि पीक अवर्समध्ये जास्त वीज वापरणाऱ्या उद्योगांना सर्वाधिक फटका बसणार आहे, असा दावा केला आहे. तसेच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग वर्गासाठी ही वाढ अधिक गंभीर ठरू शकते, कारण उद्योग जगाला मोठा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने दिलेला प्रस्ताव तत्काळ मागे घ्यावा, अशी मागणी व्यापारी व उद्योजक संघटनेच्या वतीने पत्रकार परिषद करण्यात आली. या प्रसंगी निलेश खंदारे, निलेश फाटे, प्रवीण इंगळे, गणेश देशमुख, हिमांशू खंडेलवाल, शहनवाज शेख, नरेश देशमुख, राजेश बालापुरे, आशिष देशमुख, आशिष कांबळे, श्रीकांत पिंजारकर, मनीष चिंचोलकर, अमित वानखेडे, धीरज ओतमकर आदी उपस्थित होते. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.